तो मंदिरात देव आहे नसेल कळत तर सरकारला कळलं देव कुठे आहे सांगू. पहिलं काय चालू केलं सरकारनं? पहिलं जर सरकारनं काय चालू केलं असेल आणि पहिली जर रांग कुठं लागली जास्त तर कुठं लागली? तुम्ही टीव्हीला पाहिलं असेल, दारूच्या दुकानाला. कधीतरी मागे एखादा माणूस मंदिराच्या समोर बसल्यावर भिकाऱ्यानं असा विचार केला की काही जरी झालं तरी मला मंदिराच्या समोर येणारा माणूस दान देईल. मग मंदिरातून बाहेर आलेल्या माणसाला पेढा दान करायचा, 1 रुपया दान करायचा, कोणी 5 रुपये देत असेल. मग त्याने एक दिवस असा विचार केला, मंदिराच्या दारात बसण्यापेक्षा एक दिवस टेन्शन आलं त्याला आणि ते दारूच्या दुकानाच्या बाहेर बसले. तिकडूनही लोक पिऊन यायचे, पण ते भानावर नसल्यामुळे 10-20 10-20 रुपये टाकायचे. तो म्हणला मंदिर हेच आपलं आहे. कारण पैसे जास्त कुठं मिळाले? सरकारनं खरं मंदिर चालू करायच्या अगोदर काय चालू केलं? दारू. नसेल तर तुम्हाला सहज सांगतो त्यांना, ते मी काम होतं कोर्टामध्ये मागं जून महिन्यात आम्ही कोर्टात गेलो, पण कोर्टाच्या दारात असं आहे नियम की सॅनिटायझर लावायचं आणि मग जायचं. मग ते हाताला ते स्प्रे बिरे मारलं सगळं, गेलो मध्ये ते वकिलाकडे बसलो होतो, वकील पुढं मी असं बसलो होतो, हातापुढे ठेवले होते असे. त्या वकिलाला याचा हवास आला ना त्या वकील नुसतं माझ्याकडे पाहायचं, ते मला महाराजच आहे का तुम्ही? म्हणलं हा. म्हणलं महाराजच नाही. म्हणलं हो, पण हे मला वास येतोय म्हणून म्हणतोय. अरे वास हाताचा येते सॅनिटायझर, त्याला वाटलं मी पेलेलोच आहे. त्याचा आणि याचा वास सारखाच आहे ना. याला उत्तर असं आहे, कधीतरी जीवाची भीती पण माणसं हाताला काहीतरी लावून घ्यायला लागली. आणि म्हणून सगळ्यांना विनंती करतो, ह्या माणस काळात जो माणूस जगला तो आयुष्यभर जगला, आणि याच्यात जर जगला नाही तो कधीच. आणि याच्यात फक्त जगण्याचाच विचार महत्वाचा आहे. विठाला विठाला विठाला. एकदा नाथ महाराजांनी एखादं विचारलं, म्हणजे महाराज तुम्हाला राग काय येत नाही? नाथ महाराज म्हणले मला राग येत नाही त्याचं कारण आहे मला कळलंय मी 7 दिवसात मरणार आहे. आपण नाथ महाराज तुम्हाला राग काय येत नाही? ते म्हणजे मला कळलंय मी 7 दिवसात मरणार आहे. हे माणसानं परत विचारलं एकदा, नाथ महाराज जाऊ दे तुम्ही 7 दिवसात मरणार आहे हे तुम्हाला माहिती आहे, मी केव्हा मरणार आहे? ते म्हणजे पुढच्या सोमवारी. याला म्हणले तू पुढच्या सोमवारी नक्की मरणार आहे. सोमवारी म्हटल्यामुळं ह्यानं पुन्हा काही विचारलंच नाही, गेलं पळून घरी. घरी गेल्यावर ह्यांच्या ध्यानात काय फक्त मला सोमवारी मरण नाही, आणि यानं विचारलं रविवारी, हे पुढच्या सोमवारी मरणार आहे म्हटल्यावर यानं रविवारी विचारलं होता, सोमवारचा दिवस उगवला आणि याच्या डोक्यात आलं आता काय करणार, पुढचा सोमवार जवळ आला. गेलं की रात्री मग ह्यानं सकाळी सकाळी उठल्यावर विचार केला की आज काही जरी झालं तर सोमवारी मरायचंय ना, मग आता काहीतरी चांगलं करायचं. मग त्यानं काय केलं माहिती का, दिवसभर शाळेत गेला, मुलं कितवीला आहेत विचारले, त्याला माहित नव्हतं कितीला पोरं आहे ती.
शिक्षकाला विचारलं, शिक्षकाला सांगितलं, काय माझ्या मुलांना ती कमी असेल तेवढं घ्या, आता मी काही सोमवारी पुढं जगणार नाही, सकाळी जाणार आहे. त्यानं मुलांच्या पाठ्यपुस्तकाचं सगळ्याची सोय केली. मंगळवार उजाडला. मंगळवारी त्यानं मंडळीला विचारलं, एवढे दिवस झाले मी तुला कधी साडी नाही, काही नाही, काही नाही, तू माझ्या गाडीवर बस, आपण तुझ्या माहेरात जाऊ, सगळ्यांना भेटून येऊ, कारण पुन्हा मी सोमवारी. बुधवारी परत त्यानं दुसरा विचार केला, आई वडिलांना घेतलं आणि त्यांना एखाद्या तीर्थयात्रेला जाऊन माघारी आणलं. परत गुरुवारी त्याने विचार केला, भावकीला एकत्र केलं, सांगितलं तुमची जमीन माझ्या नावाने, आज तुम्हाला मला परत द्यायची. ते शुक्रवारपर्यंत ते सगळं काम आवरलं. शनिवारी परत त्याच्या ध्यानात आलं, अजून कुणी राहिलं असेल तर बघून घेऊ. मग गावातल्या पंचांना गोळा केलं, माझ्याकडून काही त्रास झाला असेल तर मला माफ करा. रविवारचा परत दिवस उजाडला आणि त्याने एक दिवस असा विचार केला की जाऊ दे, आता पुरुषोत्तम मास आहे, धोंड्याचा महिना आहे, माझं काही खरं नाही उद्या. थोडं जेवण बिवण घातलं लोकांना, सगळ्यांना तृप्त केलं. आणि रविवारी संध्याकाळी तो निवांत झोपतोय, फक्त त्याची चिंता एवढीच आहे, मी उद्या उठणार नाहीये. सकाळी उजडलं, 7 वाजले, पोरं इकडे तिकडे खेळायला लागले आणि त्याला जाग आली. ते उठलं तसंच मी जिवंत आहे म्हणून परत नाथ महाराजाकडे गेलं आणि नाथ महाराजांना म्हटलं, अहो काय, मी तर जिवंत आहे. ते म्हणले, हो तू जिवंतच राहणार आहे. ते म्हणले, तुम्ही तर म्हणले मी सोमवारी मरणार आहे. ते म्हणले, नाही, पण मी तुला सांगितल्यापासून तू काय केलं सांग. तुम्हाला सगळे चांगलेच कामं केलेत ना. आज 7 दिवसात काय कामं केले? लोकांची माया नावानं होती ती मी देऊन टाकली. मला माहित नव्हतं लेकरं बाळ त्यांचंही मला बघायला मिळालं. मला माहित नव्हतं आई बापाला तीर्थयात्रेला पाठवलं लागतं, तेही जमलं. मी सगळे चांगले कामं केले महाराज. म्हणजे मग मरशील कशाला? एवढे जर तू चांगले काम केले तर मारायचं काय? तसं मी तुम्हाला सांगा, आता बसले त्यांना.